लोणावळ्याची सुप्रसिद्ध मावा बर्फी किंवा मावा चिक्की. तर या संक्रांतीला फक्त तिळाचीच बर्फी कशाला, तर झटपट आणि सोप्या पद्धतीने मावा चिक्की बनवूयात. लोणावळ्याला जी मावा चिक्की मिळते ती खूप महाग मिळते. जे घेत असतील किंवा ज्यांनी खाल्ली असेल त्यांना माहिती असेल, तर तीच मावा चिक्की आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर मी इथे एक वाटी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे व्हाईट तीळ किंवा पॉलिश केलेले तीळ असतील तर तेच घ्यायचे आहेत. तर तीळ इथे लो फ्लेमवरती तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. बघा, मी इथे चांगलं लाल कलर येईपर्यंत तिळला भाजून घेतलेला आहे. आता हे तीळ थंड करून घ्यायचे. चांगले थंड झाले की नंतर यांना आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. मिक्सरचं भांडंसुद्धा अजिबात ओलं घ्यायचं नाही, सुकलेलंच भांडं घ्यायचं आहे. आता या तीळबरोबरच याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. तर मी इथे पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे एकदम खरपूस भाजून थंड करून त्यांचे सालं काढून घेतलेले आहेत. नऊ दहा काजू घेतलेले आहेत, तुम्ही जास्तही घेऊ शकता. दोन चमचे दूध पावडर घेतलेले आहे, तुम्ही दूध पावडरचं प्रमाण देखील वाढवून घेऊ शकता. आणि याला या पद्धतीने जाडसर दळून घेतलेलं आहे. खूप तेल सुटेपर्यंत दळायचं नाही, पल्स मोडवरती या पद्धतीने दळून घ्यायचं. तर याच्यामध्ये चार चमचे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घालायचं आहे. माझ्याजवळ नव्हतं म्हणून मी टाकलं नाही, असेल तर आवर्जून याच्यामध्ये किसलेलं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट घालायचं. तीळ दळताना सगळं सामान त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे एक वाटी तीळ होती म्हणून मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि इथे पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला फक्त पाण्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यानंतर फक्त एक मिनिटभर या पाण्याला उकळी काढून घ्यायची. लगेच आपण जे तीळ आणि शेंगदाणे दळलेले आहेत ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी कंटिन्यू मीडियम टू लोच ठेवलेली आहे, अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही. आता हे सगळं मिश्रण याच्यामध्ये टाकल्यानंतर फक्त आपल्याला बॅटर एकजीव होईपर्यंत किंवा थिक होईपर्यंत याला मिक्स करायचं आहे. तर बघा, इथे अजिबात हे मिश्रण सोडून आपल्याला साईडला जायचं नाही, कंटिन्यू मिक्स करायचं आहे. साईडला ज्याच्यामध्ये तुम्हाला चिक्की सेट करायची आहे त्या भांड्याला तूप लावून ठेवायचं किंवा बटर पेपरसुद्धा घेऊ शकता. तर बघा, मी इथे कंटिन्यू याला मिक्स केलेलं आहे आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये ही चिक्की सेट झालेली आहे. तर फक्त पाच सहा मिनिटांमध्येच ही चिक्की बनवून तयार होते. फक्त तीळ थंड होण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि तीळसुद्धा एका मिनिटामध्येच भाजून होत असतात. तर बघा, आता इथे मिश्रण दोन तीन मिनिटांमध्ये थोडंसं घट्टसर झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तूप टाकल्यानंतर मिक्स करायचं. तूप जर टाकले नाही तर चिक्की हार्ड होण्याची शक्यता आहे, म्हणून इथे तूप घालायचं आहे. पुन्हा दोन तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मिक्स करायचं आणि पुन्हा याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर तुम्ही चिक्की आठ दहा दिवस जरी ठेवली तरीसुद्धा चिक्की अजिबात कडक होणार नाही, म्हणून याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. मी थोडं थोडं करून दोन वेळेस तूप घातलेलं आहे. तर आता बघा, मिश्रण पॅनला सोडायला लागलं आहे, त्यावेळेससुद्धा अर्धा चमचा याच्यामध्ये तूप घातलं आणि फक्त आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोटल चार ते पाच मिनटं झालेले आहेत आणि चार पाच मिनटामध्ये बघा मिश्रण इथपर्यंत सेट झालेलं आहे. मध्ये मध्ये जर वाटलं तर गॅसची फ्लेम लो करायची आणि कंटिन्यू मिक्स करायचं. पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर फक्त तुम्हाला सहा किंवा सात मिनटं लागू शकतात. आता या स्टेजला आलं की लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि ज्या ताटाला आपण तूप लावून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये ही बर्फी टाकून घ्यायची. तर बघा असं सेट झालं तर अजिबात ही बर्फी सेट होण्यासाठी सुद्धा वेळ लागणार नाही. फक्त या स्टेजला मिश्रण येईपर्यंत त्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही पॅनमध्ये बघत असाल लगेच चिक्की सेट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि मी ही चिक्की ताटामध्ये टाकून तिला स्प्रेड करून तिला शेप देण्याच्या आतच ती सेट झालेली आहे. तुम्ही इथे बघत असाल मिश्रण एकदम घट्ट झालेले आहे आणि थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे हे मिश्रण पटकन सेट होतं. तर मी ते फुलपात्र्याला तूप लावून घेईपर्यंतच पूर्ण चिक्की ते सेट झालेली आहे. अजिबात मला तिला जास्त प्रेस करता आलं नाही, लगेच कडक अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. म्हणून मी गरम होती तेव्हाच हिला कापून घेतलेलं आहे. चिक्की गरमच कापायची, थंड झाल्यानंतर कापता येणार नाही. आणि या पद्धतीनेच बॅटर बनवून घ्यायचं म्हणजे अजिबात चिक्की सेट होण्यासाठी वेळ लागणार नाही आणि चिक्की नरम पडणार नाही आणि चिकटसुद्धा होणार नाही. आता एकदम गरम आहे, हाताला चटके बसत होते तरीसुद्धा मी तिला पटकन जसं जमतं तसं मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घेतलं. लहान मोठे तुम्हाला जसे हवे आहेत तसे इथे शेप कापून घ्यायचे आहेत. तर बघा मी ते मोठे मोठे चौकोनी तुकडे कापून घेतले आणि तुम्ही बघत असाल कापतानाच बर्फीचे पीसेस वेगवेगळे होण्यास सुरुवात झालेली आहे. मला थोडंसं जोर देऊन या बर्फीला कापायला लागलं. तर बघा जर सुरीने कापता आलं नाही तर पटकन पिझ्झा कटरने बर्फी किंवा चिक्की गरम आहे तेव्हाच हिचे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आपली बर्फी सेट झालेली आहे. मी ते कट केल्या केल्यास लगेच तिला काढून घेतलं. जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही. जर मिश्रण थोडंसं पातळ राहिलं तर मग बर्फीला अर्धा तास किंवा एक तास सेट होऊ द्यायचं आणि नंतर याचे पीसेस मोकळे मोकळे करून घ्यायचे. बऱ्याच जणांनी लोणावळ्याची मावा बर्फी खाल्ली असेल, बऱ्याच जणांनी खाल्लीही नसेल, तर या पद्धतीने ट्राय करून बघा, परफेक्ट मावा बर्फीचं टेस्ट हिला आलेली आहे. तर इथे पीसेस बघा पूर्ण मोकळे मोकळे झालेले आहेत. आता मला पाहिजे तेवढं तिला दाबून प्रेस करता आलं नाही म्हणून खालून थोडासा शेप चेंज झालेला आहे, मात्र टेस्ट एकदम जबरदस्त या चिक्कीची आलेली आहे. तर इथे मी सगळे पीसेस तुम्हाला दाखवले बघा, पूर्ण पीसेस मोकळे मोकळे झालेले आहे. फक्त माझ्याजवळ डेसिकेटेड कोकोनट नव्हतं, ते असेल तर ते सुद्धा टाकून घ्यायचं, म्हणजे आणखी टेस्टी मावा बर्फी किंवा चिक्की बनेल. फक्त प्रमाण याच पद्धतीने घ्यायचं आहे आणि मिश्रण एकदम घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. तर बघा अजिबात बर्फी कुठेही कच्ची राहिली नाही, शेवटपर्यंत सगळे पीसेस मोकळे मोकळे झालेले आहेत आणि आतपर्यंत एकदम मऊसूत अशी ही बर्फी आहे. फक्त थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं किंवा एखाद्या प्लास्टिकमध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवायचं.
तर बघा, हाताने सुद्धा प्रेस करता येते अशी मऊसूत आपली मावा बर्फी तयार झालेली आहे. ते देखील घरच्या घरी कमी सामानामध्ये. हीच जर बर्फी विकत घ्यायला गेले तर भरपूर अशी महाग मिळते. तुम्ही तुमच्या आवडीचे आणखीन ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू शकता आणि या संक्रांतीला तिळीच्या बर्फीबरोबरच मावा बर्फीसुद्धा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.